महादेवी माधुरी हे नावच किती भारदस्त आणि भव्य आहे. तिच्या आयुष्याची ओळख माणसांच्या आवाजावर, त्यांच्या स्पर्शावर आणि त्यांच्या प्रेमावरच घडली. तिच्यासाठी नांदणी गावातील रस्ते हेच घर होते आणि लोकांचा आवाज हाच निसर्गाचा संगीत होता. तिने आपले बालपण माणसांच्या गर्दीत घालवले. तिचे मोकळे रान म्हणजेच माणसाने केलेले प्रेम होय. तिच्यासाठी माणसांचं प्रेम हेच स्वातंत्र्य होते. सध्या तिला वनतारा येथे सोडले गेले. पेटाच्या मते हे तिच्यासाठी स्वातंत्र्य असेल, पण तिला कदाचित याची जाणीवच होणार नाही. तिच्यासाठी हे एक वेगळंच जग असेल. तिला जंगलातील अनोळखी आवाज ऐकू येतील, पण तिच्या आवडत्या माणसांचे प्रेमळ आवाज तिच्या कानावर पडणार नाही. तिच्या पायांखाली मातीचा मऊ स्पर्श असेल, पण तिला तो जाणवणार नाही. समोर अथांग जंगल असेल, पण तिला कोणत्या दिशेने जायचे हेच कळणार नाही. तिच्यासाठी हे स्वातंत्र्य नाही, तर एक प्रकारचा एकाकीपणा असेल. जो जीव जंगलीपणा विसरला आहे तो पुन्हा सहज जंगली कसा बनेल? तो त्या वातावरणाशी एकरूप होईल का? तिच्या डोळ्यातून आता स्वातंत्र्य नव्हे, तर आपल्या माणसांच्या आठवणीतील वेदना दिसेल. महादेवी वनतारात गेली, पण तिच्यासोबत तिचे मन जाणार नाही. एकाकीपणा आणि आठवणींच्या ओझ्याखाली ती तिथे कशी सुखी राहील?